तर शिवचरित्र वाचताना आपल्याला मेन म्हणजे अनेक असे भरपूर प्रसंग वाचण्यात येतात शिवाजी महाराजांच्या चरित्रातून. खंदक आहे हा, खंदक आहे, ऐकलं काय? हा खंदक आहे. किल्ल्याच्या आतमध्ये जायला तेव्हा असा मध्ये दरवाजा पडत असणार धाडकन, आणि त्याच्यावरनं जात असतील लोक, म्हणजे सैनिक बिनिक. तेव्हा हा खंदक होता तो बघ, तो तर तिकडनं तर प्रॉपर आहे, खंदक दिसतोच आहे. आणि तो बघ इथून दिसते बघ असली, तुझ्या मोबाईलमध्ये क्लिअर येईल बघ, दिसली काय?
तर मंडळी, हा किल्ल्याचा मेन गेट आहे जो आपल्याला इथं दिसत आहे तो. आणि जो हा पूल आहे हा त्या काली उचलला जात असणार आणि राजे महाराजे जेव्हा येत असणार तेव्हा हा पूल पाडला जात असणार आणि राजे महाराजे गेल्याच्या नंतरला किंवा सरदार किंवा इथला जो किल्लेदार असेल तो गेल्याच्या नंतरला तो पूल परत उचलला जात असणार. आणि हे जे आपल्याला हे आता इथं सुकं दिसत आहे तर हे त्यावेळीचं खंदक आहे, पण आता तरी ते सुकं आहे पूर्ण.
सुरत किल्ल्याची माहिती जर बघायला गेलो मंडळी तर म्हणजे सुरत किल्ला हा भुईकोट किल्ला आहे. आता आपण जर बघितलं असेल tapi नदी आणि त्याच्या बाजूने असणारा जे काही बुरुज वगैरे आहे तो भुईकोटच आहे किल्ला. त्याची उंची तर सध्या म्हणजे शून्यच आहे, कारण की तसं काही कुठल्या ह्याच्यावरती नाही आहे, डोंगरावरती सोपी आहे, म्हणजे चढणी बिडणीला सोपं आणि सगळं सोपंच आहे. किंवा चरित्र वाचताना आपल्याला वेगवेगळे असे प्रसंग आपल्यासमोर येतात, म्हणजे मग ते अफजल खानाचा वध असून दे किंवा आग्र्यावरनं आलेले महाराज असून दे किंवा surtechi lut असून दे, तर हे surtechi lut म्हणजे गुजरातमध्ये. तर आपण त्याच किल्ल्यावरती होतो आता, सुरत किल्ल्यावरती. तर 1664च्या जानेवारीमध्ये शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्यातील सर्वात श्रीमंत अशी शहर असणारे सुरत लुटलं होतं. खुदावर खान पदवी असलेला ख्वाजा जफर याने इसवी सन 1540 साली बांधण्याचा याचा उल्लेख येतो. या किल्ल्याच्या प्रवेश करताना बाहेरील तटबंदी असलेल्या लहान दरवाजा पार केल्यावर उजवीकडे आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजासमोर येतो आणि दरवाजाच्या समोर आपल्याला उभ्या राहिल्यावर एक इंग्रजीमध्ये शिलालेख दिसतो. जो तू शिलालेख काढवतास ना, तो इंग्रजी शिलालेख आहे. तर त्या इंग्रजी शिलालेखात त्यानुसार हा किल्ला गुजरातचा सुलतान मोहम्मद खान तिसरा याच्या काळात दरवाजासमोर हा म्हणजे शिलालेख कोरलेला आहे. आणि खुदावत खान पदवी असलेल्या ख्वाजा जफर याने इसवी सन 1540 साली बांधण्याचा किल्ल्याचा उल्लेख आहे. म्हणजे 1540 साली हा किल्ला बांधला. 1500 म्हणजे 1600, 1700, 1800, 19, 20, जवळपास 450-500 वर्षे लुटलेले आहेत. आणि याच लेखात शिवाजी महाराज यांनी 2 वेळा सुरतेवर हल्ला केला, पण किल्ल्यावर हल्ला न केल्याचे नमूद केले आहे. म्हणजे सुरतेवर हल्ला केला महाराजांनी, सुरत लुटली, परंतु किल्ल्यावर हल्ला केला नव्हता, असं म्हणजे त्याच्यावर नमूद आहे. किल्ल्याला लाकडी दरवाजा आजही सुस्थितीत असून त्यावर अणुकुचीदार लोखंडी खिळे ठोकलेले आहेत. म्हणजे तेच हत्ती वगैरे उघडतात दरवाजे, त्यामुळे त्याला मोठे मोठे अणुकुचीदार म्हणजे खिळे ठोकलेले आहेत. तटावर फेरी मारताना फांजीवर बुरुजावर मध्यम आकाराच्या 12 तोफ्या व्यवस्थितपणे मांडलेल्या आहेत, ज्या आपण व्हिडिओमध्ये बघितल्या. संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी अर्धा तास पुरेसा होतो. शाहिस्तेखानाने 3 वर्ष महाराष्ट्रात राहून स्वराज्याचे बरेच नुकसान केले होते. हे नुकसान भरून काढणे गरजेचे होते, यासाठीच या कारणामुळे महाराजांनी सुरतेची मोहीम आखली होती. जशी की या किल्ल्यावर व आसपास 5000 सैनिकांची तरतूद होती. आता म्हणजे या किल्ल्याच्या आजूबाजूला 5000 सैनिकांची तरतूद होती. सुरतेची बित्तम बातमी काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईक यांची नेमणूक केली व सुरतेवर चाल करून जाण्याचा बेत रचला. यासाठी मराठ्यांनी घोडदळ सज्ज केले. इसवी सन 1663 डिसेंबर रोजी 8000 शिबंदी राजगडवरून मुघलांपासून दूर राहत tapi खोऱ्यापर्यंत उतरली. म्हणजे तापीचं जे खोरं आहे पाण्याचं, तिथपर्यंत ती उतरली आपली मराठ्यांची शिबंदी. वेगाने वाटचाल करीत करीत ते मराठे 20 दिवसात जानेवारी 5 रोजी 10 वाजण्याच्या सुमारास सुरतेजवळील गणदेवी गावाजवळ उतरले. गणदेवी हे वाटतं आता स्टेशन पण आहे, म्हणजे गुजरातमधलं आता गणदेवी स्टेशन झालं आहे. त्या गणदेवीच्या इथे तळ होता आपल्या मराठ्यांचा. येथून त्यांनी मोगलांच्या सुरतेवरील सुभेदार इनायत खानाकडे वकील पाठवून व सुरतेतील व्यापाराबद्दलची खंडणी मागण्यासाठी असे म्हणजे संदेश देवाणघेवाण केली, बरेचसे पत्र वगैरे. परंतु शेवटी महाराजांनी सुरत ही लुटली. तर असाच बराच आहे, भरपूर बोलू तेवढं कमी आहे, कारण की मोठ्या प्रमाणात हा इतिहास आहे. तर ही व्हिडिओ होती आपली सुरतेची, सुरतच्या किल्ल्याची, आणि ही माहिती होती सुरतच्या किल्ल्याची. तर मंडळी, एक काळ असेल जेव्हा याच tapi नदीतून, कारण पात्र बघू शकता केवढं मोठं आहे, इथून ते नाही म्हटलं तरी हा ब्रिज केवढा मोठाच्या मोठा गेला आहे. हे पात्र नक्कीच तेव्हा पण नक्कीच याच्यापेक्षा जास्त मोठं असणार.
आणि हे आता सगळं कचरा बिचरा आहे, परंतु हे तर खूप पाणी इथपर्यंत असणार, पाणी पूर्ण किल्ल्यालाच लागत असेल बहुतेक तर, कारण ही बाजू पूर्ण पाण्याच्या साईडून असणारी किल्ल्याची ही बाजू आहे. आणि इथून पण एक गेट आहे बघायला गेलं तर, हे बघा हा इथे एक गेट आहे आणि पुढच्या बाजूने गेट आहे. तर पुढच्या बाजूने सगळंच एकदम चकाचक वाटतंय किल्ल्याचं, <laughs> पाठच्या बाजूला ही सर्व मूळ स्थिती आहे या सुरतच्या किल्ल्याची. तर आपण पुढून पण बघितला, आजूबाजूनी पण बघितला आणि ही पाठची बाजू आहे किल्ल्याची. पाठच्या बाजूला कुठेच जास्त तुम्हाला हे दिसत नाही,
खोपणे वगैरे.
सर्रे पण नाही दिसत आहे आणि तोफा पण नाही दिसत आहे. जे काही दिसायला पाहिजे किंवा चांगलं वाटायला पाहिजे तर त्या सगळ्या फ्रंट बाजूला पुढे दिलेल्या आहेत. तर सुरतच्या tapi नदी शेजारी असणारा हा होता सुरत किल्ला.